दंडवत प्रणाम. मी स्वामीची एक लीळा आपणासमोर सादर करतो, ते म्हणजे पंचगंगा नामकरण. तर स्वामीचा सकाळचा पूजाअवसर झाल्यानंतर स्वामी पाच देवडीकडे फिरायला गेले आणि फिरता फिरता ते एक ठिकाण आहे, तिथं ते बसले. बसल्यानंतर देही गावचा एक ब्राह्मण त्यांच्या दर्शना आला. आता देही गावच्या ब्राह्मणाला पाच मुली होत्या. त्या पाच मुली कसं झालं की पहिल्या मुलीचाही मालक वारला, दुसऱ्या मुलीचाही मालक काही दिवसांनी वारला, तिसऱ्या मुलीचाही मालक काही दिवसांनी वारला, चौथ्या मुलीचा मालक काही दिवसांनी वारला, असं पाचही मुलीचे मालक वारले. त्यामुळं त्या बालविधवा झाल्या. त्या बालविधवा झाल्यामुळं काय झालं की लोक, समाज होय, समाज लोक त्याला हिनावल्यासारखे बोलू लागले की पाच रांडा आला, पाच रांडा गेला, अशा प्रकारे त्याचं नाव तेच ठेवून दिलं. त्याच्यामुळं फार दुःखी होत असे तो. फार दुःख दुःख करत करत बरेच दिवस काढले आणि नंतर एक दिवस तो स्वामीच्या दर्शनाला आला. स्वामीच्या दर्शनाला आल्यानंतर स्वामीनं काय उद्गार काढले, या हो पंचगंगा हो या बसा, असं उद्गार काढल्यावर त्याला समाधान वाटलं. त्याला इथलं समाधान वाटलं की मला आजपर्यंत असं कोणच म्हटलं नाही, सगळे समाज लोक मला रांडा म्हणूनच मला संबोधित असे, आज याचं मला फार दुःख होत होतं, पण स्वामीनं किती चांगलं मला उद्गार काढून मला बोलले. नंतर स्वामीनं त्याला काय म्हटलं की पाच आपल्या मुली म्हणजे पंचगंगा कुशल आहेत. त्याच्यापरसही अजून त्याला समाधान वाटलं. त्यांनी हो जी, माझ्या पाचही मुली समाधानकारक आहे असं त्याला मग त्याने स्वामींना सांगितलं. नंतर श्रीचरणा लागला, दंडवती केली आणि काही वेळ बसला आणि मग निघून गेला. या लीळेतून हे सिद्ध होते की स्वामीनं किती फार चांगले उद्गार काढले आणि त्याचं मन समाधान झालं. असंच आपण चांगलं उद्गार काढून चांगलं कोणालाही बोललो तर त्याचं मन समाधान होते. स्वामीनं सालबर्डीची लीळा आहे, सशकाला सशाचं रक्षण केलं तेव्हा त्या सशालाही महात्म्य हो म्हटलं. म्हणजे लहान असो की मोठा असो त्याला चांगलं बोललं पाहिजे, हे या लीळेतून सार होते. पण समाज कळता न कळत समाज कसे नाव बोटं ठेवतात का, त्या नाव बोटं ठेवल्यानं, निंदा केल्यानं त्या समोरच्या व्यक्तीचं मन दुखावले जाते. या दुःखमय अशा असं जर बोललं तर हे मानसिक हिंसा आहे. एखाद्याला जर घाव झाला तर तो सोकून जाते, पण बोलण्याचा घाव सोकला जात नाही. ही एक मानसिक हिंसा आहे. आणि ही असं बोलू नये, चांगलं बोलायचं, पण वाईट बोलल्या हे लोकाला कळत नाही, बोलतातच. पण हे जर बोलले असे तर त्याला माहीत नाही आपण दिवसभरात किती जणाला वाईट बोललो आणि किती दोष आपण लावून घेतले हे त्याला माहीत नसते. आणि ते बोलण्याची मानसिक हिंसेचं पाप फार मोठं आहे. ही सरळ शिदा परसी ही मानसिक हिंसा ही फार मोठं पापाचं कारण आहे. आणि ते इथं जरी त्याला भरण्यास न लागल्यास तरीही पुढच्या जन्मी त्याला भरावं लागते. हे या लीळेचा एक सार आहे. इथले बोलून मी माझे दोन शब्द या लीळेचे संपवतो. दंडवत प्रणाम, दंडवत.